धुळे जिल्ह्यातील थाळनेर पोलिसांनी पिलोदा येथील दुकानदार गोपाळसिंग बाबूसिंग परदेशी यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली. अटक केलेल्या दोन्ही संशयितांनी कबूल केलंय की त्यांनी पैशाची गरज असल्यानं परदेशी यांनी विरोध केल्यानंतर त्यांची हत्या केली. मंगळवारी एक जुलै रोजी मध्यरात्री बारा ते साडेबाराच्या दरम्यान पिलोदा येथील त्यांच्या घरात बासष्ट वर्षीय दुकानदार गोपाळसिंग बाबूसिंग परदेशी यांचा गळा चिरून खून करण्यात आला. गोपनीय माहितीच्या आधारे थाळनेर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी संशयित आरोपी आकाश पवन इच्छा वय बावीस आणि त्याचा साथीदार आणि त्याचा साथीदार आलोक कोळी वय एकवीस यांची चौकशी केली. दोघेही काळ्या मोटरसायकलवरून धुळे मालेगावकडे पळून गेले आणि त्यापैकी एक जण जखमी झाला. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी अधिक माहिती दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी तत्काळ
दिनांक एक सात पंचवीस रोजी रात्री एक पाच सुमारास आम्हाला पिलोदा गावातील पोलीस पाटील यांच्याकडे माहिती मिळाली की एक इसम त्याच्या घरामध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे, अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही तिथं गेलो असता सदरचा प्रकार हा खुनाचा दिसून आल्याने आम्ही तक्रारदार श्री संजय परदेशी यांनी दिलेल्या तक्रारीवरून ठाणे पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत भिडे सर हे यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. त्यानंतर आम्ही तपासकामी सदर गुन्ह्यातील आरोपी हे गावातून पळून गेल्याने त्यांचा शोधकामी पथक रवाना केली होती. सदरचे आरोपी हे देवळा पोलीस स्टेशन, नाशिक ग्रामीण या ठिकाणी मिळवण्याची माहिती मिळाली. तिथून त्यांना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला आणले असता त्यांच्याकडे त्यांना नाव नाव पत्ता विचारला असता त्यातील आरोपी एक आकाश पवन इच्छे वय बावीस वर्ष, दोन नंबर आलोक भास्कर चव्हाण व एकवीस वर्षे यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की सदरचा गुन्हा हा त्यांनीच केलेला आहे. त्यांनी गावातील गोपालसिंग बाबूसिंग परदेशी याच्या घरात चोरी करण्याच्या उद्देशाने गेले होते, परंतु घरात गेल्यानंतर गोपाल परदेशी हे त्यांची चाहूल लागल्याने जागे झाल्याने त्यांच्या झटापटी झाली. त्यानंतर त्यांनी दोघांनी त्यांना धारदार शस्त्राने वार करून त्यांना जीवठार मारले आहे असे त्यांनी सांगितले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी त्यांना अटक करून माननीय न्यायालयात आज रोजी हजर केले होते. न्यायालयाने त्यांना दोन दिवस पोलीस कस्टडी दिलेली आहे व सदर गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही स्वतः सपोनी शत्रुघ्न पाटील करीत आहोत.
धुळे, मालेगाव आणि नाशिक ग्रामीण भागातील पोलीस अधिकाऱ्यांना माहिती दिली. त्यानुसार नाशिक ग्रामीण पोलिसांनी येवला तालुक्यातून दोघांना अटक केली. या प्रकरणी थाळनेर पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील करीत आहेत. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.